बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
गुरुपौर्णिमा निमित्ताने पर्यावरणवादी सामाजिक संस्थेकडून प्रेरणादायी उपक्रम. अघई गटातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. शहापूर तालुक्यातील पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव शहापूर या संस्थेकडून अभय अघई विभाग गटामधील जिल्हा परिषद हायस्कूल प्राथमिक माध्यमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आपली गुरुपौर्णिमा साजर करत एक आदर्श स्तुत्य उपक्रम राबविला आहे. यावेळी दहागाव नावपाडा जिल्हा परिषद शाळा, वांद्रे गाव जिल्हा परिषद शाळा, कोशिंबडे जिल्हा परिषद शाळा, किल्ले माहुली शाळा शिक्षण घेणारे गरुडेपाडा येथील विद्यार्थी, वेलोंडे गाव जिल्हा परिषद हायस्कूल या शाळांमध्ये जाऊन संस्थेच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थित संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणे, सचिव ज्योती गोतरणे, पत्रकार काळूराम भोईर, पत्रकार निलेश विशे, दहागाव जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक रुपेश बोराडे, वांद्रे शाळेचे चव्हाण सर, ग्रामपंचायत सदस्य राजाराम नावले, मारुती नावले, वेलोंडे शाळेचे शिक्षक अर्जुन बांबेरे, गोडविंदे सर आदी शिक्षकवृंद, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
सर, आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा वेलोंडे या ठिकाणी पर्यावरणवादी सामाजिक संस्थेच्या वतीने अ, मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला, काय सांगा?
सर, पर्यावरणवादी सामाजिक संस्था शहापूर या संस्थेचं शैक्षणिक कार्य खरं तर हा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागासाठी या कार्याची अत्यंत गरज आहे आणि आपली संस्था ग्रामीण भागापर्यंत पोहोचते आहे. शैक्षणिक सुविधांसाठी लेखन साहित्य जे असेल, इथली परिस्थिती थोडीशी नाजूक आहे पालकांची आणि त्यासाठी आपली संस्था आपल्या सढळ हाताने मदत करत आहे आणि हे अतिशय संस्थेचं स्तुत्य कार्य आहे आम्हाला असं आम्हाला वाटतं आणि हे कार्य आपलं असंच पुढेही चालू राहील अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि आपल्या संस्थेला आमच्या शाळेतून शाळेच्या वतीने धन्यवाद देतो.
संस्थेकडून आज आपल्या शाळेत वांद्रे येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला, काय सांगा?
आज दहा सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार, या गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर पर्यावरणवादी सामाजिक संस्था व भाजपा किसान मोर्चा तालुका शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या शाळेमध्ये जे सै शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, ते खूपच छान आणि मुलांसाठी खूप आल्हाददायक झालं आहे. या शैक्षणिक साहित्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत तर होणारच आहे आणि त्यांचे शिक्षण अधिक सुलभ पण होणार आहे आणि विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी नक्कीच त्याला मदत होणार आहे. आपण विद्यार्थ्यांसाठी जे कार्य करत आहात ते खूपच मौलिक आहे. त्याबद्दल सर्व जे मान्यवर आहेत त्यांचं सर्वांचं खूप खूप आभार आणि त्यांच्या या छान अशा कार्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. सर, गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून अ, पर्यावरणवादी सामाजिक संस्थेच्या वतीने आज आपल्या शाळेत वह्या वाटपाचा मोफत अ, उपक्रम ठेवलेले, काय सांगाल?
आज आमचं भाग्य आहे, कारण आज खूप मोठा दिवस आहे, गुरुपौर्णिमा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये पर्यावरणवादी संस्थेचे कार्यकर्ते, सामायिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, आमचे मित्र रवींद्रजी गोताने साहेब आलेले आहेत. त्यांची सर्व टीम इथं आलेली आहे. त्यांनी आमच्या मुलांना जे पुस्तक वाटप केले त्यामध्ये विशेष सर आहेत, गोविंद सर आहेत, ज्योती मॅडम आहे. या सर्व टीमने अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे आणि दरवर्षी एक उपक्रम राबवत असतात, संपूर्ण तालुक्यात उपक्रम राबवतात. गेल्या वर्षी त्यांनी आमच्या शाळेत कॉम्प्युटर दिला होता. या संस्थेचे मी आभारी आहोत आणि यावर्षी त्यांनी आता आम्हाला आमच्या मुलांना वह्या वाटप केलेलं आहे. त्यांना धन्यवाद, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.